आणि तुम्हाला दुसरी गोष्ट माहिती आहे, आपण सूप कशासाठी असतात? सूप हे फक्त वजन कमी करायसाठी असतात. त्यासाठी तुम्ही रोज रात्री लिक्विडवर राहत असाल तर माझ्या सूपची रेसिपी नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळींनो, मी आहे वनश्री, तुमचं स्वागत आहे माझ्या मदर डॉटर रेसिपीमध्ये. तर थंडीचे दिवस चालू आहेत, काय तर गरमागरम प्यायची आपल्याला इच्छा होते, त्यासाठी आपण सूप सिरीज घेऊन आलेलो आहेत आणि सूप सिरीजचा आहे आज सहावा भाग. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. तर आज आपल्या सहाव्या भागामध्ये आज आपण नाचणीचं सूप बनवत आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत जे पाच सूप झालेले आहेत, tomato soup, corn soup, manchow soup and lemon coriander soup, तर त्याचं लिंक आणि पालक सूप आणि सहावं सूप हे आज आहे. त्या सगळ्यांच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकतात. आणि आता नाचणीचं सूप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते ते आता आपण बघूयात. इथे मी घेतलेलं आहे दोन चमचे नाचणीचं पीठ, चवीपुरतं मीठ, थोडंसं अर्ध गाजर घेतलेलं आहे, आलं लसूण पेस्ट, अर्धा कांदा, थोडेसे वाटाणा आणि आपले स्वीट कॉर्नची मका आणि हे मिरे पावडर आणि लिंबू. लिंबू तुमच्याकडे विनेगर असेल तर तुम्ही विनेगर टाका, लिंबू असेल तर तुम्ही लिंबू टाका. तर मी आता प्रमाण सांगते. ह्या ज्या भाज्या आहेत ना, तुमच्याकडे बीन्स असेल, कोबी असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकतात. माझ्याकडे नव्हतं, भाज्याला काय नाहीये, तुम्ही कोणत्या पण टाकू शकतात. फक्त मी तुम्हाला हे पिठाचं प्रमाण सांगते. मी आता दोन जणांसाठी करते म्हणून दोन चमचे घेतलेला आहे. तुम्ही एका जणासाठी करत असेल तर प्रत्येकी माणसाला एक चमचा असं पीठ घ्यायचं. तुम्ही पाच माणसाचं करत असेल तर पाच चमचे नाचणीचं पीठ घ्यायचं. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, ह्याच्यात बाकी काही अवघड नाहीये. मी इथे एक चमचा तेल घेतलेला आहे. तुमच्याकडे तूप असेल तर मोस्टली मी तुम्हाला नाचणीच्या सूपसाठी तूप सजेस्ट करेल, पण मला तूप नाही आवडत म्हणून मी ते तेल टाकले. तेल, तूप किंवा बटर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही टाकू शकता. तेल आपलं गरम झालेले, स्टीलचं पातेलं असल्यामुळं तेल लगेच गरम झालं. त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी आलं लसूण पेस्ट टाकते आणि कांदा थोडंसं गोल्डन होईपर्यंत आलं लसूण पेस्ट आणि कांदा तळून घ्यायचा आहे. टाकूयात गाजर, वाटाणा आणि आपले हे स्वीट कॉर्नची मका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे बीन्स, शिमला मिरची, कोथिंबीर, कोबी असेल तर तुम्ही ते पण टाकू शकतात. आता मी हे हलवून घेते.
थोडंसं ह्याचा कच्चेपणा जो असतो ना तो जाईपर्यंत हे परतून घ्यायचंय आपण. हवं तर तुम्ही एक पाच मिनिट झाकून पण ठेवू शकता. झाका किंवा तुम्ही असंच हलवत राहा, थोडासा ह्याचा कच्चेपणा, थोडंसं क्रंचीनेसपणा जाईपर्यंत. गेलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतूयात. मी इथं एक ग्लास पाणी ओतलेले आणि हे छान असं उकळू द्यायचंय, जेणेकरून आपण कशासाठी पावभाजीसाठी सगळ्या भाज्या कसं उकडून घेतो तसं हे उकळलं पाहिजे, म्हणजे थोडंसं शिजलं पाहिजे. आपल्याला खाताना पण दाताखाली नाही यायला पाहिजे ह्याचा क्रंचीनेसपणा, तसं उकळायचं. मी हे झाकून ठेवते उकळी येईपर्यंत. आपण जे हे नाचणीचं पीठ घेतलंय ना त्याच्यामध्ये पाणी थोडंसं ओतूयात आणि ह्याच्या गुटुळ्या आहेत ना पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. खरं तर आई आहे ना माझी, ती डायरेक्ट हे पीठ सूप पाण्यामध्येच टाकते. आता आपण जे उकळायला ठेवलेलं आहे ना सगळं, मका, मक्याचे दाणे, त्याच्यानंतर गाजर, वाटाणा त्याच्यामध्येच टाकते. पण मला ते जजमेंट नाही येणार, गाठी व्हायला बघतील, गुटुळ्या व्हायला बघतील. त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे, माझ्यासारखे जे आहेत शिकाऊ त्यांनी काय करायचं, ह्यामध्येच पाणी ओतायचं आणि हे सगळ्या गाठी काढून घ्यायच्या. आणि हे पीठ असल्यामुळं ना ऑलरेडीच ह्याला दाटसरपणा आहे, त्याच्यामुळं ह्या सूपमध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायची काहीच गरज नाहीये. मी सात ते आठ मिनिट हे उकळून घेतलेलं आहे पूर्ण. आपलं पूर्ण उकळलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकते आणि मिरेपूड. मिरेपूड जरा नेहमीप्रमाणेच हात आकडताच घ्यायचा, कारण परत ते जास्त चरचर करतं आणि झणकतं. मिरेपूड झालं, मीठ झालं आणि आता टाकायचं आपलं हे नाचणीचं पीठ आणि हे हलवायचं आणि ह्याला एक छानशी उकळी येऊ द्यायची. उकळी आलं की सगळ्यांना वाढायला घ्यायचं, टेस्टला द्यायचं. झालं मग आपलं उकळी आलं की रेडी. नाचणी सत्वाचं, नाचणीचं असं एम्मी एम्मी हेल्दी पौष्टिक असं सूप तयार. छान असं आपल्या सूपला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि सगळ्यांना सर्व करायला घेते. आपलं हेल्दी पौष्टिक आणि weight loss साठीचं नाचणीचं सूप तयार.
थोडासा लिंबाचा रस पिळायचा आणि यम्मी यम्मी असं खायचं. मंडळींनो, तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट माहिती आहे का? सगळ्या सूप पैकी माझं स्वतःचं वैयक्तिक फेवरेट सूप म्हणजे नाचणीचं सूप. आता मी तुम्हाला टेस्ट करून सांगणार. खूप गरम आहे. खूप छान झाले, खूप छान झाले. मी तर काय म्हणते माहिती का, तुम्ही घरी आजी आजोबा कोणी असेल, लहान बाळ असेल तर त्यांना दोन टाइम करून द्या. माझी स्वतःच्या दोन आजी आहेत घरी, आम्ही त्यांच्यासाठी नेहमी हे नाचणीचं सूप आणि नाचणीची भाकरी कंटिन्यू घरामध्ये असते आमच्या. नाचणीचं पीठ तर आईनं डबा भरूनच करून ठेवलंय. आजीला माझ्या नाचणीची भाकरी लागते आणि हे सूप पण आम्ही नेहमी आजींना करून देतो.